कामाच्या ठिकाणी महिलांनी नेतृत्व गुण कसे विकसित करावे हा प्रश्न कामकाजी महिलांना किंवा वर्किंग वुमेनना नेहमीच पडतो. नेतृत्व म्हणजे फक्त पद नाही, तर उपस्थिती आहे. आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारते. तुमच्या ऑफिसमध्ये कोणत्या गोष्टीसाठी तुमचं नाव घेतलं जातं सांगा बरं? कामासाठी की नेतृत्वासाठी, म्हणजे लीडरशिपसाठी? तुम्ही निर्णय घ्यायला ओळखला जाता की फक्त काम सांभाळण्यासाठी? जर ह्या प्रश्नाने तुमचं मन हलवून टाकलं असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. Leadership at workplace for working women. आता आज समजून घेऊया नेतृत्व म्हणजे काय. तर नेतृत्व म्हणजे फक्त डेझिग्नेशन किंवा पोस्ट नाही, ती एक जबाबदारी आहे. इतरांना मार्गदर्शन करणे, निर्णय घेण्याची क्षमता स्वतःमध्ये विकसित करणे आणि स्वतःवर विश्वास ठेवून इतरांनाही उभं करणं. कधी कधी टायटल नसतानाही तुम्ही लीडर असता, कारण तुमचे विचार, तुमचं वागणं लोकांना प्रभावित करतं किंवा त्यांना इन्फ्लुअन्स करतं. महिलांना नेतृत्वात मूळ अडथळे काय येतात आज आपण समजून घेणार आहे. सर्वात पहिला म्हणजे संकोच, सेल्फ डाऊट. मी लीडर होऊ शकते का? अति परिश्रम पण व्हिजिबिलिटी नाही. नुसतं राब राब राबायचं पण आपल्या कामाबद्दल क्रेडिट घेताच येत नाही. असर्टिव्ह आणि अग्रेसिव्ह यामध्ये तफावत असते किंवा याबद्दल आपल्याला कळतच नसतं. आणि कधी कधी जेव्हा आपण असर्टिव्ह असतो तेव्हा आपल्याला अग्रेसिव्ह म्हणून लेबल लावलं जातं. आणि सर्वात मोठा अडथळा स्त्रियांच्या बाबतीत, ज्याच्यामुळे तुम्ही लीडर म्हणून तुमच्या ऑफिसमध्ये, वर्क प्लेसमध्ये झळकू शकत नाही, ते म्हणजे कम्फर्ट झोन मधनं बाहेर न पडणं. कम्फर्ट झोन मध्ये दिलेलीच कामं करायची, तेवढ्याच वेळेत करायचं, आउट ऑफ the way जाऊन करायचं नाही, आउट ऑफ the box विचार करायचा नाही. अगदी सालाबादाप्रमाणे तीच तीच कामं त्याच त्याच पद्धतीने करणं, आणि ह्याच्यामुळे तुम्ही लीडर म्हणून ओळखले जाऊ शकत नाही. पण एक लक्षात ठेवा, लीडरशिप ही पोस्ट नाहीये, तर त्यासाठी प्रॅक्टिस लागते. ते आज आपण समजून घेणार आहोत. पूर्वी असा समज होता की स्त्रिया लीडरशिप घेऊ शकत नाही किंवा लीडर्स चांगल्या होऊ शकत नाही. But we have the most powerful global leaders as women. So महिला नेतृत्व खूप छान पद्धतीने करू शकतात. नेतृत्वासाठी ज्या क्वालिटीज लागतात किंवा जे गुण लागतात ते कोणते आहेत? तर सर्वात पहिले म्हणजे लीडरशिप क्वालिटीज मध्ये स्त्रियांमध्ये सर्वात चांगला जो गुण आहे तो म्हणजे एम्पथी.
आपण सगळ्यांचं छानपैकी बोलणं ऐकून घेऊ शकतो, त्यांची बाजू समजून घेऊ शकतो. ही फार मोठी क्वालिटी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मल्टीटास्किंग, जे पुरुषांना अजिबात जमत नाही. मल्टीटास्किंगच नाही तर मल्टीटास्किंग प्लस प्रायोरिटायझिंग, म्हणजे एका कामासोबत आपण अजून चार कामं करू शकतो. तुम्हीच बघा ना, जर का तुम्ही गृहिणी असाल, म्हणजे माझा तरी असा बिलीफ आहे की स्त्री किती जरी मोठी झाली तिच्या करिअरमध्ये, तर मनाने ती एक गृहिणी असते. बॅक ऑफ the mind सतत घरातलाचा विचार आणि घरातल्या मंडळींचा विचार चालू असतो. मग आपण घरात सुद्धा मल्टीटास्किंग करतो because that is the skill. ती आपल्याला नैसर्गिक स्किल देवानी दिलेली आहे. प्रायोरिटायझिंग किंवा प्राधान्य आपण देऊ शकतो की अरे बाबा, ही गोष्ट महत्वाची आहे, पहिले हे केलं पाहिजे, मग ते केलं पाहिजे, मग शेवटी हे कामाला महत्व दिलं पाहिजे. सो लीडरशिप मधला हा फार मोठा गुण आहे. तिसरा म्हणजे टीम बिल्डिंग, फार महत्वाचं. टीम कशी बिल्ड करायची, कारण एक माणूस जरी लीडर असला तरी त्याला सगळ्यांचं सहकार्य लागतं ऑफिस मधल्या मंडळींचं. मग ते सहकार्य मिळवण्यासाठी तुमच्यात काही लीडरशिप गुण असायला पाहिजे. टीम कशी बिल्ड करायची, प्रत्येक व्यक्तीला कसं सांभाळून घ्यायचं, एखाद्याचा दोष पोटात घालायचा किंवा एखाद्याला चांगल्या प्रकारे त्याची चूक समजून सांगून त्याला चांगलं करण्यासाठी प्रोत्साहन द्यायचं, हे सगळे टीम बिल्डिंगचे भाग येतात. अजून एक गोष्ट म्हणजे रेझिलियन्स, अतिशय चिकाटी. लीडरशिप मध्ये you can not give up. कितीही अडथळे आले तर तुम्हाला चिकाटीने पुढे हे जावंच लागतं. हे गुण आहेतच, आता फक्त त्याचं आत्मविश्वासाने इम्प्लिमेंटेशन करायचं आहे. म्हणजेच काय, तर हे सगळे गुण आपल्यामध्ये, स्त्रियांमध्ये असतात. ते फक्त आपल्याला आपल्या वर्क प्लेसमध्ये, ऑफिसेसमध्ये आपल्याला त्याची अंमलबजावणी करायची आहे. आता मी तुम्हाला सांगणार आहे 5 ऍक्शनेबल टिप्स, म्हणजे जे तुम्ही केले ना तर तुमचे लीडर होण्याचे जी काय म्हणतायत चान्सेस आहेत किंवा तुमचे लीडरशिप गुण चांगल्या प्रकारे वर येण्याचे तुमच्या वर्क प्लेसमध्ये खूप जास्ती संभावना आहे. ते 5 ऍक्शनेबल स्टेप्स नक्की फॉलो करा. पहिले म्हणजे विजिबिलिटी वाढवा. विजिबिलिटी वाढवा म्हणजे काय, आपल्या मनामध्ये एक संकोच असतो की अरे मी हे काम एवढ्या छान पद्धतीने केलंय, पण जर का मी ते लोकांना सांगितलं तर ते पुढे पुढे केल्यासारखं तर नाही वाटणार. असं अजिबात नाही. आपण जे काम करतो ते व्यवस्थित पद्धतीने आपण लोकांना निदर्शनात आणून देऊ शकतो. तुम्ही जे काम करता ते स्पष्टपणे मांडायला शिका की बाबा मी हे हे अडचण होती आणि मी हे छानपैकी सोडवू शकले.
मला असं वाटतं की ह्याच्यामुळे आपल्या कंपनीचा किंवा आपल्या ऑर्गनायझेशनचा फायदा होईल. सो छान पद्धतीने आपण ते काम लोकांपुढे आणू शकतो. तुमचा बॉस असेल किंवा टीम लीडर्स असतील, त्यांना तुम्ही वीकली अपडेट्स सुद्धा देऊ शकता की या आठवड्यात मी काय काम केलं. लहान मुलासारखं वाटतं, पण हे खूप महत्वाचं आहे, कारण प्रत्येक जण इतके जास्ती बिझी असतात, एवढ्या सगळ्या लोकांचा फॉलोअप ठेवणं कठीण असतं. पण जर का तुम्ही एक वीकली अपडेट शेड्यूल ठेवलं तर तुम्ही आठवडाभरात काय काम करताय हे पटकन लोकांच्या लक्षात येतं. टीम मध्ये प्रोॲक्टिव्ह पद्धतीने बोला. अरे बापरे, मीटिंग आहे, मला तर हा मुद्दा माहिती होता, मला बोलायचा होता, मी खूप छान आयडिया देऊ शकले असते, पण मला बोलायला संकोच वाटला. असं अजिबात संकोच ठेवायचा नाही, बोलायचं. आपलं मत पटलं तर ऑर्गनायझेशन घेईल किंवा कंपनी घेईल किंवा घेणार नाही, पण आपण त्यात इन्व्हॉल्व्ह होणं, त्यांच्या प्रगतीत इंटरेस्ट दाखवणं, प्रोॲक्टिव्हरित्या प्रश्न विचारणं किंवा आपले सजेशन्स देणं हे खूप महत्वाचं असतं. पाचवी महत्वाची टिप, मी हे केलंय असे ठामपणे बोला, त्याच्यात कुठलीही शरम किंवा लाज बाळगू नका. I have done it, yes I could do it हे म्हणणं खूप चांगलं आहे. म्हणजे मी केलं असं मी मी अजिबात नसतं. रोज उठून आपण सांगत बसलो तर गोष्टी वेगळ्या आहेत, पण तारतम्याचा भाग आपल्या सगळ्यांकडेच असतो. त्याच्यामुळे ज्या गोष्टी तुम्ही केल्या त्या ठामपणे सांगायला just own it, yes I have done it. So ह्या 5 ऍक्शनेबल टिप्स आहेत. सो जर का तुम्ही तुमच्या वर्कप्लेसमध्ये आहात, ऑर्गनायझेशन मध्ये आहात आणि तुम्हाला जर का पुढे जायचं आहे, प्रमोशन्स पाहिजे आहेत, लीडरशिप पाहिजे असेल, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी महत्वाच्या ठरणार आहेत. मला इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर फॉलो करा, त्याच्यावर मी भरपूर युट्यूबचे शॉर्ट्स टाकणार आहे जे लीडरशिप, प्रेझेंटेशन, ग्रूमिंग, कम्युनिकेशन वर असणार आहे. माझं इंस्टाग्राम हँडल आहे मधुरा केसकर 9, तर तुम्ही त्याला नक्की फॉलो करा. नवीन नवीन व्हिडिओज त्याच्यावर येणार आहेत शॉर्ट्स आणि रील्सच्या माध्यमातून, ज्यांनी तुम्हाला लीडरशिप वाढवण्यासाठी, तुमचा मॅग्नेटिक प्रेझेन्स क्रिएट करण्यासाठी महत्वाचा ठरेल. सो मी आशा करते मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरला असेल. हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या Working Women मैत्रिणींना फॉलो करा. तुमच्या ग्रुप्समध्ये, तुमच्या वर्क प्लेसेस मध्ये जिथे जिथे स्त्रिया आहेत त्या सगळ्यांना हा व्हिडिओ फॉलो करायला सांगा, जेणेकरून त्यांच्यामधल्या सुद्धा Leadership skills ह्या वाढतील. लवकरच भेटूया मंडळी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. टिल then मंडळी, स्टे हॅपी, स्टे मोटिवेटेड. नमस्कार.